गणपती बाप्पांचं Decoration करायला आदल्या दिवशी अबोलीने मी तयार केली होती, पण दुपारपर्यंत मी सफाईमध्ये आडवा झालो, म्हणजे व्हायरल इन्फेक्शन, ताप, सर्दी, खोकला. डॉक्टर साहेब म्हणाले, पा तुला सलाईन लावायची गरज आहे. डॉक्टर साहेबांना मला आजच्या दिवस मला फक्त गोळ्या द्या. गणपती बाप्पांचं decorationचं काम थोडंसं राहिले हो, माझ्याशिवाय कोण करत नाही. गणपती बाप्पांना आणतो आणि मग मी तुमच्याकडे येतो. आत्ता काय करायचं म्हटलं, लागलेच काढलं की फोन, सौर्या कुठायस, टल्ल्या कुठायस, भावानो या लागते. माझी अशी अशी अवस्था झाल्या. त्यांना सांगितलं असं असं Decoration केला, तिने लागलेच तसं तसं Decoration करून टाकले. आणि पहिल्यांदाच मी गणपती बाप्पांना आजारी असल्यामुळं मला जाता आलं नाही, पण गणपती बाप्पांचं स्वागत आपल्या घरी एक नंबर झाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणेश गणेश मोरया. हा बरोबर आहे, बरोबर आहे. हा ओके, हा ठेवा ठेवा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणेश गणेश गणपती बाप्पा
मोरया, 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 मोरया.
झालं काय?
हम्म.
हा? नाही, मी नाव नाव आधीच लावलेला.